श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जेव्हा आयुष्यामध्ये आपल्याला मार्ग मिळत नाही तेव्हा आपण आयुष्यामध्ये खसून जातो, दुःखात असतो. फक्त परमेश्वराला जन्मलेल्या प्रत्येक गोष्टीला मार्ग निघेल, प्रत्येक संकटाला मार्ग निघेल. फक्त परमेश्वराचं नाव घ्या. आणि आणखीन एक म्हणजे जवळच आहे मला सांग चार आणि स्वामींची शिकवण आज आपल्याला सर्व काही या स्वामी संदेशामध्ये जाणून घ्यायचं आहे आणि त्या गोष्टी तुम्हाला भाग्यवंत ठरवणार आहे, भाग्यशाली ठरणार आहेत. पाच मिनिटाच्या आत हा संदेश ऐकला ऐकायला मिळणार आहे. कधी ऐकला नसेल पण त्यास आम्ही संदेशातील जो अर्थ आहे, जी शिकवण आहे तिच्या यशाच्या मार्गापर्यंत तुम्हाला घेऊन जाईल. तर आमच्या स्वामी समर्थ मराठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा स्वामी संदेश पाठवा आणि आता पुन्हा पासून सावधान राहिले पाहिजे. मोहामोक्षाच्या वाटचालीतील फार मोठा वाद आहे. याच्या आहारी गेला तर अंतर निश्चित होत आहे. गोष्ट कायम लक्षात ठेवा, माणसाच्या आयुष्यातील एक सर्वात मोठा दुश्मन म्हणजे मोह. याच्या आयुष्यामध्ये काय आहे, त्याच्या आयुष्यामध्ये काय आहे, आपल्याला अजून काय पाहिजे, आपल्या या त्या गोष्टीचे हवे होते ती गोष्टी हवा आपल्याला आयुष्यामध्ये बर्बाद करून टाकते. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. मोह सर्वांच्या आयुष्यामध्ये असेल पण मोह आवरत नाही. ती कधीच विश्वास ठेवू नको, कारण ती काही वेळेसाठीच आपल्यासोबत असतात. परमेश्वरावर विश्वास ठेव, परमेश्वर त्यासोबत कायम असेल. ही गोष्ट कायम लक्षात ठेवायला. आणि मोह या गोष्टी आपल्यालाच आयुष्यामध्ये फाटी खेचतात. या गोष्टी आपल्याला पाय खेचून आपल्याला दाबून ठेवतात. या गोष्टी कायम लक्षात ठेवा आणि आयुष्यामध्ये पुढे जाण्याचा फक्त एकच मार्ग आहे की स्वामीवरती भक्ती आणि स्वामीवरचे विश्वास ठेवा. नक्कीच प्रत्येक गोष्टीला लगेचच प्राप्त होणार. आणि आजच्या स्वामी संदेशामधून अजून एक महत्त्वाचा टप्पा, अजून एक संदेशाचा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगणार आहे, जो मुद्दा तुला आयुष्यामध्ये भाग घेऊन या काळामध्ये पुढे जाण्याचा मार्ग दे दाखवेल, या काळामध्ये नशीबवान ठरण्याचा मार्ग दाखवेल. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक गायब होऊन जाणार आहे, ही गोष्ट फक्त लक्षात ठेवा. आयुष्यामध्ये पुढे जाण्याचा फक्त एकच मार्ग आहे, तो म्हणजे माणुसकी. ज्या सध्याच्या कलियुगामध्ये संपलेली गोष्ट ती म्हणजे माणुसकी. परमेश्वराने आपल्या स्वामींनी सर्वप्रथम सांगून ठेवले होते, की येणाऱ्या या वेळेमध्ये काळामध्ये माणुसकी फार नाही, पण या काळामध्ये जर तुम्ही माणुसकी जपला तर नक्कीच भाग्यवंत ठराल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.